चला, 10 रुपयाचे चिरमुरे घेऊन आलेली आहे. आता मस्तपैकी ताजे ताजे चिरमुरे लावून खाऊया. ताजे चिरमुरे लावणार आहे, ताजी फोडणी करून, कारण की आधीची फोडणी शिल्लक नाही आहे. आणि आधीची फोडणी जी शिल्लक आहे त्याचं मला काय करायचं आहे, तर तुम्हाला माहिती आहे मला पोहे लावायचे आहेत. आणि तुम्ही म्हणता हेच काय रोज रोज खाता पोहे आणि चुरमुरे, घावणं आणि <laughs> रेसिपी भात, तर जे आवडतं तेच आपण खाणार ना उगाचच. आणि काय होतं माहिती का, दोन दोन माणसं असताना फार वेगळं वेगळं करून खाल्लं जात नाही. विशिष्ट वय असतं का नाही त्यावेळेला आपल्याला ते सगळं छान वाटतं खायला. पण आता ह्या 60 नंतर की नाही हर तऱ्हेचं खायला नको वाटतं. आपल्याला जे पचलंय ते, रुचलंय ते, तब्येतीला झेपलंय ते, तेच खायचं. तर आता बघा चुरमुरेसाठी तयारी. कढीपत्ता, शेंगदाणे भरपूर लागतात भडंगला. हा मसाल्याचा डबा आपला, तेल गरम करायला ठेवलेला आहे. आणि हे पातळ पोहे hachhid awalakki करणार आहे आणि यासाठी आपली तयार फोडणी शिल्लक आहे. पण आता भांडं वाचवण्यासाठी आधी या कढईमध्ये आपण पोहे लावू आणि त्यानंतर पोहे नव्हे चुरमुरे करू भडांग, आणि त्यानंतर पोहे लावू. हा पाहिजे का भडंग करणारे, जरा तिकडे पाणी पडेल हां चुकून, सगळं ओलसर झालं तर अवघड होईल. मोहरी तडतडलेली आहे. आता त्याच्यात आपण शेंगदाणे घातलेले आहेत. यात आपण आता कढीपत्ता टाकून देऊ. कसं आहे माहिती आहे का की तीच तीच रेसिपी रोज रोज असली तरी एक सिरियल बघितल्यासारखं आपण बघत असतो. मी सुद्धा इतरांच्या बघते ना व्हिडिओ, तेच तेच व्हिडिओ इतरांचे. कोणी का हळद आणि हिंग भरपूर टाका, मस्त लागतो. हे बघा, हळद ढीगभर, हिंग ढीगभर, ओके, सर्व ढीगभर टाका, खूप जास्त टाका. त्याच्यातच आपण थोडीशी तिखटाची पूड टाकू जरा चवीला. मस्त झालेलं आहे, छान झालेलं आहे, रंग सुंदर आलेला आहे. गॅस बंद करून टाकू आपण. आणि आता आपण गॅस बंद करून टाकला आणि यामध्ये आता आपण पोहे टाकणार आहोत. पोहे नाही हो, सारखं मी पोहे पोहे का म्हणायला लागली आहे, चुरमुरे करायला लागली आहे ना मी. पोहे पोहे काय यायला इथे. चुरमुरे टाकलेले आहे त्याच्यात. चुरमुऱ्याला फोडणी जास्त लागत नाही, पोह्याला वाटेल तेवढी फोडणी खपते. तर आपण केलेली फोडणी अगदी परफेक्ट होती. यामध्ये आपण तिखट थोडंच टाकलेलं आहे, कारण मला जरा जास्त आवडत नाही, पण तरी टाकलंय आपण तिखट. मीठ अजून टाकायचं आहे आणि तुम्ही म्हणता ना म्हणून आज थोडंसं साखर पण टाकते. थांबा, मी खरं टाकत नाही, गॅस बंद केलाय बरं का मी, नाहीतर ते पोहे पोहे नव्हे. <laughs> मीठ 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 मीठ, बाजारात जा नीट नीट, मीठ मीठ, जास्त घालू नका जास्त होईल बाई. साखर थोडी घातली तुमच्यासाठी, हल्ली तुमच्यामुळे मी साखर खाते. साखर म्हणजे विष आहे, पांढरे मीठ म्हणजे विष आहे असं सगळीकडे सांगतात ना. दोन्हीही या गोष्टी टाळा. अहो विष पण पचवायला शिकलं पाहिजे. अतिप्रमाणात नको, पण थोड्या प्रमाणात ह्या सर्व गोष्टी आपल्याला खायला प्यायला जमल्याच पाहिजेत, हेच खरे. आता हे आपण बाजूला काढून ठेवू. चला मस्त आता छान गरम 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 भडंग आणि पुन्हा एकदा चहा. एकदा चहा आपला इथे झालेला आहे, पुन्हा एकदा चहा. चहा पाहिजे त्यांना चहा, कॉफी पाहिजे त्यांना कॉफी, दोन्हीही तयार आहे. मगाशी काकांनी कॉफी करून प्यायलेली आहे, मी चहा करून प्यायलेला आहे आणि दोघांनी एक एक कप जास्त करून ठेवलेला आहे. त्यामुळे आता आपण चुरमुऱ्याबरोबर चहा किंवा कॉफी घेणार आहोत संपवण्यासाठी, हो का नाही? चला मस्त मस्त गरम गरम. आता याला आणि एक सिक्रेट काहीतरी घालणार आहे बरे का. सिक्रेट सिक्रेट सिक्रेट, मेथकूट. मेथकूट घालायचं म्हणजे मस्त लागतो, चव छान येते. भडंग मसाला घालावा लागत नाही.
आणि समजा तुमच्याकडे मेथकूट नसेल तर सांबार मसाला, रसम मसाला थोडासा चिमटभर घाला, वास छान लागतो. आपण धनं जिरं कुठे ढिगभर घालत बसतो याला पावडर. मी तर आज जिरं पण विसरले, पण असू दे. आता मी मेथकूट घालणार आहे. मेथकूट असं भरपूर घालायचं मेथकूट, म्हणजे एकदम चव सुंदर लागते. तेल मेथकूट असं लावलेले जे भडंग असतं ना, चुरमुरे, जसं hachhid awalakki असतात तसे hachhid चुरमुरे <clears throat> छान लागतात, एकदम मस्त. तो ऑलमोस्ट आपला आता हे भडंग झालेला आहे. असा 1-2 मिनटं फिरूया. झाकण घालायचं नाही, शिजून बसेल, वाफ धरेल. आणि असाच ओपन ठेवूया. नंतर हा डब्यामध्ये काढला खाऊन उरलेला तेवढा की मग आपण ह्या पोह्याकडे जाऊया. अवतार अवतार ते गिबलीचं माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना? गिबली गिबली आर्ट, जिबली आर्ट म्हणून निघाले आता सगळेजण. आता म्हणजे असा जर का मी अवतार, माझा फोटो मी त्या जिबली आर्टवर कन्वर्ट केला की ते कार्टून पूर्वी बालभारतीच्या पुस्तकामध्ये असायचं माहिती आहे का, चित्र सगळ्यांची सेम टू सेम तशी. <laughs> प्रत्येकजण कार्टून बनायच्या मागं लागलाय. आपण पूर्वी म्हणायचो काय जोकर दिसतो, काय कार्टून सारखा दिसतो, असं आपण म्हणायचो की नाही एखाद्याला अवतार असला की. आणि आता उठसूट सगळ्यांचे फोटो त्या कार्टूनमध्ये बघायची वेळ आलेली आहे. काय कार्टून करून करून टाकतात, खरं त्या कार्टूनची काय अवस्था आहे बघितला ना तुम्ही? काही काही वेळा त्या गिबली आर्टमध्ये एक लग्न झालेलं जोडपं, त्यांचा फोटो, आणि त्या फोटोमध्ये त्या ओटी होती हो त्या लग्न झालेल्या नवीन मुलीच्या हातात गृहप्रवेशाचा फोटो, तो ओटी हातात होती. त्या गिबली आर्टमध्ये ओटीच्या ऐवजी तिथं बाळ आलंय, नारळ होता ना तो, त्यामुळे बाळ आले. म्हणजे गृहप्रवेश करताना नवरा बायकोच्या हातात बाळ, असलं काहीतरी गिबली आर्टमध्ये गोंधळ आता यायला लागलेले आहेत सगळे कार्टून एकापेक्षा एक दिसायला. पण तुम्हाला मी सांगू का की हू म्हणून सगळेजण ते गिबली आर्टमध्ये आपले फोटो करायला लागलेले आहेत. ज्यांना आवड असेल त्यांनी करा, मी अजूनही केलं नाही. त्याच्यासाठी तुम्हाला ChatGPT घ्यावं लागणार, त्याच्यावर रोज 2च फोटो फ्री मिळणार. जास्त करायचे असतील तर भरपूर सारे पैसे मोजावे लागतील तुम्हाला, थोडे तरी मोजावेच लागतील. आणि ते एक आपला छंद हो, आपले सगळे फोटो सारखे जिबली आर्टमध्ये कन्वर्ट करायचे आणि टाकायचे. बघा माझा हा फोटो बघा, माझा तो फोटो बघा, मी कसं दिसते कार्टून बघा, मी कसं कार्टून दिसतंय बघा. पण तुमच्या कुणाच्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे, पण तरी काय करणार, मन आहे तुमचं चंचल, मग तुम्ही ते करणारच. जेव्हा तुम्ही ChatGPT नवीन एखादा ॲप डाउनलोड करता आणि त्यावरती असं काहीतरी त्याला तुम्ही ओके म्हणत असता. जेव्हा ॲप डाउनलोड करत असता त्यावेळेला तुम्ही सगळ्या तुम्ही परमिशन देत असता. कॅमेराला परमिशन, तुमचं गॅलरी वापरायला परमिशन, कॉन्टॅक्ट वापरायला परमिशन, सगळ्याला तुम्ही परमिशन देता आणि ते येस म्हणता. आणि मग त्यामुळे काय होतं माहिती का, तुमच्या फोनमधला सगळा डिटेल डाटा हा ChatGPT वापरायला लागला आहे. आता साधी गोष्ट आहे, हे AIचं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं टूल आहे एक, किंवा एक हे आहे, ॲप आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आता नवनवीन मुलं <laughs> त्यांना तयार करायचे आहेत, शिकवायचं आहे त्यांना, स्टुडंट्सना, तर नवीन नवीन डाटा पाहिजे त्यांना. मग तो डाटा आपल्याकडनं असा घेतात. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा हे सगळं डाटा कलेक्शन करणार तेव्हा कुठं ना कुठं तरी ते, हे बघा, ठीक आहे आपल्याकडचं काही महत्त्वाचं नसेल, काही प्रश्न नाही, पण एखाद्या व्यक्तीच्या फोनमध्ये बऱ्याच साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी असू शकतात. आणि मग ते महत्त्वाचं जे आहे ते सगळं तुम्ही तुमच्या हाताने चोरांच्या हातात देताय. घ्या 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 तुमचा फोन, तुमचा पासवर्ड, तुमचं आणि काय पैशाचे ट्रान्झॅक्शन असतील तर ते, आणि कुठले काही व्यवहार, ट्रेडिंग वगैरे करता तुम्ही ते सर्व, आणि पण इतर सगळा व्यवहार, हा सगळा तुम्ही ऐकता. आणि मुली आपले निरनिराळे फोटो स्वतःहूनच त्यांच्या ताब्यात देताय. मुली, तरुणी, स्त्रिया वेगवेगळ्या रूपातली ॲक्शन करून करून, आणि मग त्यामुळे बघा या सगळ्याचं काय होणार आहे ते विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आमचा भडंग आता तयार आहे. गप्पा मारता मारता अतिशय सुंदर दिसत आहे, अतिशय सुंदर आहे. तुम्हाला देऊ का भडंग गरम गरम? मस्तपैकी भडंगची टेस्ट घेऊन बघूया. शेंगदाणे आले पाहिजेत भरपूर. वा, गरम गरम.
आलं पाणी, आलं पाणी, आलं. अरे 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 अरे, वा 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 वा. हे बघा, पाणी आलेलं आहे. हे काय हिरवं नाही हा, हा लाईट इफेक्ट पडलेला आहे. आता हे सगळं पाणी भरून ठेवूया मस्त पैकी. 6 दिवसांनी पाणी आल्यावर काय गडबड उडते. चला, 7:30 वाजलेले आहेत. कपडे आत्ता काढून आणले, पाऊस येईल का काय वाटलं. चला, मी गणपतीला जाऊन आता दिवा लावून येते. चला, संध्याकाळचं आमच्या बाप्पाचं रूप बघूया आपण. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला, दिवा लावूया आता. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्ते. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वरती चंदा मामा आलाय बघा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. इथं दिव्याला आडोसा करावा लागतो असा. ओम नमः शिवाय, ओम गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया. वारं किती आज. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया. नमस्कार भगवंता, अशीच सेवा माझ्याकडून कायमस्वरूपी करून घे.
भगवंत भगवंत भगवंत. भडंग किती राहिला दाखवते. हं, एवढासा भडंग राहिलेला आहे तळाचा. <laughs> भडंग संपलेला आहे. आता आपण पोहे लावूया. चला आता हे पोहे चाळणीतनं चाळ घालून घेऊया. चाळ घालून घेणे, चाळणे नाही म्हणत आम्ही, चाळ घालून घेणे. हे बाहेर जाऊन चाळून घेते. ही फोडणी याला गारच लागते म्हणून आपण आधीच करून ठेवली होती फोडणी. अर्धेच पोहे घेतलेले आहेत, अर्धे नाही घेतलेले. आता ही फोडणी सगळी यामध्ये टाकू. प्रथम फोडणी टाकू, मग त्याच्यामध्ये तिखट, हळद, थोडा हिंग, मीठ, साखर सर्व ॲड करूया. ही सर्व फोडणी मी त्याच्यात घालणार आहे. हे पोहे जरा याच्यातनं काढते, म्हणजे भांड्याला लागलेली जी फोडणी असते ती सगळी. आणि हे जे पोहे आहेत ते आज खायचे नाहीत, तर हे पोहे उद्या खायचे, म्हणजे मुरतात आणि फोडणी सगळी त्याला लागते छान. तर आता आपण सर्व याच्यामध्ये घालूनच घेऊ, सगळं मिक्स करू. मीठ ह्याला जरा मीठ खपतं, काय प्रश्न नाही. थोडा हिंग पण छान लागतो ह्याला असा. हळद फोडणीत जरी असली तरी वरनं जरा हळद घालायचीच, टेस्टला छान लागते. थोडंसं तिखटाची पूड घातलेली आहे चवीला. आता आपण मीठ घातलेलं आहे, सगळं घातलेलं आहे. आता आपण थोडीशी साखर घालून घेऊ याच्यामध्ये. मस्त, चला बस. आता हे छानपैकी आपण मिक्स करू. आता हे आपण मिक्स करू. तयार फोडणी करायची सवय ही आमच्या घरात का, तर हे पोहे असे जास्त खाल्ले जातात आणि तयार फोडणी असली की पटकन हे असे पोहे लावले जातात. त्यामुळे तयार फोडणीची आमच्याकडे पद्धत आहे. तशी ज्यांच्याकडे पोहे जास्त खाल्ले जातात की नाही त्यांच्याकडे ही तयार फोडणीची पद्धत असतेच. म्हणजे कर्नाटकात तर असतेच असते. तर आता हे मस्तपैकी सर्व आता मिक्स करते आणि मग तुम्हाला तुमच्याशी बोलते, कारण आपण तुम्ही पुष्कळ वेळा पोहे बघितलेले आहेत. आता मी यामध्ये मेथकूट घातलं. चला, सिक्रेट रेसिपी, चविष्ट होतो त्यामुळे. चला आता हे मस्तपैकी हलवून ठेवूया. अशा पद्धतीने आपले पोहे तयार झालेले आहेत, hachhid awalakki. आता ह्याचं उद्घाटन बसून करूया आपण. दूध घालून खायचं, दूध तर तापवायला पाहिजे, जाऊ दे. दही आहे माझ्याकडे, दही घालून खाऊ शकतो आपण.
खरं तर हे उद्या खायचे मुरल्यावरती, पण आता कसं आहे माहिती का, हे लावले ना आणि समोर बघितलं की काय म्हणतात त्याला, अजिबात राहवत नाही. म्हणून मी आता थोडेसे खाणार. दूध शिल्लक नाही. खरं तर दूध ह्याच्यात घालून खाल्लं तर खूप सुंदर लागतात, आम्ही तसेच खातो. पण आता दूध तापवायला हवंय, तर मग यासाठी मी आता माझ्याकडे दही आहे, दूध वर यायला लागलेलं आहे, कारण गरम दूध काही याच्यात घालता येत नाही. काकाने दूध गरम केलेलं आहे. तर आता आपण यामध्ये दही घालू आणि मस्त खाऊ. सुंदर. हा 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 हा. ह्याच्यात मला थोडासा कांदा पण दिसलेला आहे. तर आता दही पोहे, हे दही पोहे नव्हेत बरं का, पण hachhid awalakkiमध्ये असे दही घालून खायचं, मस्त लागतात. हे असे मिक्स केले ना मग ती पेस्ट होऊन जाईल. तसं नाही करायचं, असं दह्याचा आंबटपणा, पोह्याचा पोहेपणा. A1 मस्त लागतात. ह्याच्यात तुम्ही कोथिंबीर, टोमॅटो घालून काही खाऊ शकता, पण हे नुसते असेच खायचे पोहे आहेत. पोहे लावायचे, फोडणी तयारच असते आणि असे खायचे.